नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी सविता. तर आज आपल्याकडे काय स्पेशल बेत आहे, तर मी आता थंडी स्पेशल ड्रायफ्रूटचे लाडू बनवणार आहे आणि त्याच्यासाठी मी काय काय साहित्य घेतलं आहे तर बघा. मग आता ड्रायफ्रूटच्या लाडूसाठी बघा इथे मी अर्धा किलो आहे ना खजूर घेतलेले आहे आणि व्यवस्थित त्याच्या सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहे. आणि त्याच्यानंतर इकडे बघा मी काय घेतलं आहे, तर 100 ग्रॅम मी बदाम घेतले आहे, पिस्ता घेतलेला आहे 100 ग्रॅम, त्याच्यानंतर अंजीर घेतलेत 100 ग्रॅम, काजू घेतले 100 ग्रॅम, अक्रोड घेतले 100 ग्रॅम आणि इथे 2 चमचे मी खसखस घेतलेली आहे. त्याच्यानंतर बघा इथे एक वाटी मी खोबरं घेतले बारीक किसून आणि त्याच्यानंतर इथे घेतले आहे भोपळ्याच्या बिया घेतल्या, इथे मी घेतल्या आहे कलिंगणच्या बिया आणि इथे मी घेतलेले आहे सूर्यफुलाच्या बिया. ह्या बिया पण मी घेतलेल्या आहे 100-100 ग्रॅम. त्याच्यानंतर अर्धा वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. तर आता आहे ना आपल्याला हे जे ड्रायफ्रूट आहे ना हे सगळं असं हाताने व्यवस्थित बारीक कापून घ्यायचं आहे. आपल्याला जेवढं बारीक कापता येईल तेवढं, कारण मिक्सरला लावलं की खूप जास्त प्रमाणातच त्याचा चुरा होऊन जातो. करायचं. आता हे ना ड्रायफ्रूट सगळे मी असे बारीक, आपल्याला जेवढं बारीक व्यवस्थित कापता येईल ना तसे छान बारीक कापून घ्यायचे.
आता हे बघा मंडळी, हे सगळं ड्रायफ्रूट मी असं बारीक छान असं हाताने चिरून घेतलेलं आहे. आता याला आहे ना कढईमध्ये मी आता सगळं भाजून घेणार आहे. आता आहे ना सगळ्यात आधी ना आपण ह्या सगळ्या बिया आहे ना व्यवस्थित भाजून घ्यायच्या. ह्या पण ज्या आहे ना भोपळ्याच्या बिया खूप पौष्टिक आहे, त्यामुळे ड्रायफ्रूटच्या लाडूमध्ये ह्या नक्कीच टाकायच्या. आणि ह्या सगळ्या व्यवस्थित भाजून आपण चॉपरमध्ये याला आहे ना थोडंसं असं ओबडधोबड वाटून घेऊया. हे बघा, अशा व्यवस्थित आपल्याला त्या छान भाजून घ्यायच्या आहेत. ते आता काढून ठेवलं एक साईडला. आता ह्या कलिंगणच्या बिया ह्या पण आपल्याला व्यवस्थित छान भाजून घ्यायच्या आहे. हे कसं आता आपण भाजून घेतलं की आपलं जास्त दिवस पण टिकतात, खराब होत नाही किंवा वास वगैरे मारत नाही पॅक बंद डब्यामध्ये. म्हणून याला व्यवस्थित जरा थोडंसं छान भाजून घ्यायचं. आणि हे थंडीसाठी खूप पौष्टिक आहे. आपल्या घरात मुलांसाठी पण खूप पौष्टिक आहे. त्याच्यानंतर लहानपासून तर मोठे सगळेच खाऊ शकतात हे थंडीमध्ये.
हे बघा, असं छान भाजून घ्यायच्या मस्त रंग बदलेपर्यंत आणि काढून घेते एक साईडला सगळं. त्याच्यानंतर हे आपल्या सूर्यफुलाच्या बिया. जास्त जळून पण नाही द्यायचं, पण असा रंग बदलेपर्यंत थोड्याशा अशा खरपूस भाजून घ्यायच्या, म्हणजे ते लाडू मध्ये खायला पण छान लागतात, त्या हेल्दी पण आहे, पौष्टिक पण आहे. आणि त्याने मेन कसं भाजल्यानंतर लाडू आपले जरा जास्त दिवस पण टिकतात, लाडूचा वास येत नाही. म्हणून हे सगळं आपल्याला व्यवस्थित भाजायचं आहे. हे बघा, असं छान भाजून घ्यायचं. आता ह्या आपल्या सगळ्या बिया मी भाजून घेतलेल्या आहे, भोपळ्याच्या, कलिंगणच्या आणि सूर्यफुलाच्या. ह्या आता भाजून झाल्या, याला थोडं थंड करायला ठेवते, नंतर चॉपरमध्ये याला मी बारीक करून घेते. आणि आता याच्यानंतर इथे खोबरं, एक वाटी जे खोबरं आहे ना ते पण छान असं बारीक गॅसवरती भाजून घ्यायचं, जाळायचं नाही. खोबरं खूप लवकर जळतं, लवकर भाजलं जातं, म्हणून ते मंद आचेवरच भाजायचं, म्हणजे ते जळणार नाही आणि मंद आचेवर ते कसं एकदम खरपूस भाजलं जाणार. हे बघा कसं आहे ना, रंग बदलेपर्यंत असं छान भाजून घ्यायचं. आता याला पण काढून ठेवते. आता खोबरं पण कसं छान भाजून घेतलेलं आहे ना, एकदम खरपूस. तर आता याच्यामध्ये ना खसखस पण भाजून घ्यायची.
आता हे लाडू आहे ना, म्हणजे ज्यांना शुगर आहे ना ते पण खाऊ शकतात, कारण याच्यामध्ये आपण साखर किंवा गूळ हे काहीच नाही टाकणार आहे, त्यामुळे शुगरवाले पण खाऊ शकतात, काही हरकत नाही. आणि सकाळी हे मॉर्निंगला खाली पोटच सहसा खायचे. आपले मुलं पण असतील तर सकाळी अभ्यासासाठी उठत असतील, जेवढ्या लवकर त्यांना खायला देणार तेवढे हे चांगले आहेत, पौष्टिक आहे. हे बघा आता खसखस पण मी किती अशी छान अशी लालसर खरपूस भाजून घेतलेली आहे बघा. थोडंसं असं तूप टाकायचं आणि हे ड्रायफ्रूट आपण भाजून घ्यायचे छान. आता पहिले मी याच्यात बदाम टाकते. आता याच्यामध्येच आहे ना काजू टाकून घेते.
हे बघा, आता कढई आपली छान तापलेली आहे. याच्यामध्ये आता आहे ना असं तूप टाकून घ्यायचं, 3-4 चमचे तूप टाकून घ्यायचं. आणि हे खजूर याच्यात टाकून द्यायचे. आणि आता आहे ना मंद गॅसवरती ना याला ठेवायचं. आता ते मंद आचेवरती ना वितळणार, ते नरम होतील. मग नरम झालं की आपण सगळं हे मिक्स करून लाडू बांधू शकतो. आता हे लाडू आहे ना आपण म्हणजे जेवढे मुलांसाठी पौष्टिक आहेत ना तेवढे बाळंतीण झालेल्या बाईसाठी सुद्धा हे लाडू खूप हेल्दी आहे, खूप पौष्टिक आहे. त्याच्यानंतर ऑपरेशन वगैरे झालेलं असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा हे लाडू खूप पौष्टिक आहे. म्हणून नक्कीच असे लाडू थंडीचे बनवा आणि खाऊन आपलं म्हणजे शरीराची काळजी घ्या.
मुलांसाठी पण आणि छोटे मोठे घरातले सगळ्यांसाठी. आणि ह्या गोष्टी म्हणजे आवडीने खाण्यापेक्षा ना ह्या आपल्या शरीरासाठी काहीतरी एक औषध म्हणून खायचं, काहीतरी उपयुक्त आहे म्हणून खायचं. नरम होतोय ना, हे बघा, बघू शकतात तुम्ही हे कसं आता नरम नरम झालंय ना, वितळत चाललंय ते. हे बघा कसं वितळत चाललंय, नरम होतंय. तर याला अजून आपण 5 मिनिटं होऊन देऊया. आता हे अजून 5 मिनिटांमध्ये एकदम छान होईल. आता हे बघा आपले खजूर व्यवस्थित असं गरम झालेले आहे. हे बघा, बघू शकतात ते आता वितळले, बऱ्यापैकी नरम झाले आहेत. तर आता आपल्याला काय याच्यामध्ये हे मिश्रण टाकायची गरज नाहीये, आपण सगळं भाजून घेतलेलं आहे. आणि ज्या बिया होत्या ना त्या मी अशा चॉपरमध्ये बघा अशा आबडधोबड करून घेतल्या सगळ्या. तर आता हे जे खजूर आहेत ना ते आपण डायरेक्ट ह्या सगळ्या मिश्रणवरती टाकून घेऊया. हे सगळं एकत्र करते. आता हे सगळं आहे ना मिश्रण आपण असं एकजीव करून घेऊया पहिले हाताने. आणि आपलं हे जे खोबरं आहे ना हे पण असं थोडंसं चुरून टाकायचं याच्यामध्ये. हे सहज आपल्या हाताने चुरलं जातं, भाजलेलं असतं म्हणून. आणि त्याच्यानंतर ही खसखस, हे सगळं मिश्रण असं छान एकजीव करून घेऊया. पण हे खजूर आहे ना हे याच्यामध्ये टाकून घेऊया सगळे. आणि हे सगळं याच्यामध्ये ना एकजीव करून आपल्याला मळून घ्यायचं आहे.
आता हे बघा सगळं छान मिक्स करून झालेलं आहे आणि आता आपण याचे लाडू बनवायला घेऊया. आता हे बघा मंडळी, हे सगळं आपलं मिश्रण छान रेडी झालेलं आहे आणि मी असं हाताने व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे. तर आता बघा याचे लाडू आपण इझिली बांधू शकतो, एकदम सोपी पद्धतीने पटकन होतात, पण काही याला हे लागत नाही. असे हे छोट्या साईजमध्येच बनवायचे. असे छोट्या छोट्या साईजमध्येच करायचे बघा, एवढी साईज ठीक आहे, कारण एका टायमाला आपल्याला एवढाच खाणं गरजेचं आहे, जास्त पण नको. एवढ्या साईजमध्ये आपण करू शकतो आणि होतात पण लवकर बांधल्या जातात. तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी? आवडलं असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. एक व्हिडिओ बनवायला पण खूप मेहनत लागते, म्हणून लाईक नक्की करत जा.
हे बघा मंडळी, आता आपले लाडू सगळे व्यवस्थित तयार झालेले आहे आणि खूप सोपी पद्धत आहे. बघितली ना तुम्ही किती पटकन होतात ते, काही जास्त वेळ लागत नाही, काय नाही, आणि एकदम असे बांधायला पण आपल्याला एकदम सोपे आहे. आणि हे ड्रायफूट चे लाडू जे आहेत ना, हे लाडू ना आपल्या शरीराला खूप चांगल्या प्रमाणामध्ये म्हणजे आपल्याला आवश्यक आहे तेवढे पोषण तत्व देतात. त्याच्यानंतर आपल्या शरीराला भरपूर ऊर्जाही मिळते, त्याच्यानंतर आपली रोगप्रतिकार शक्ती वाढते. म्हणून हे लाडू जे आहेत ना ते आपण थंडीमध्ये खाणं गरजेचं आहे आपल्याला. म्हणजे जे व्हायरल इन्फेक्शन होतं, सर्दी, ताप ह्या सगळ्या गोष्टींपासून आपलं संरक्षण होण्यासाठी किंवा आपली इम्युनिटी चांगली राहण्यासाठी हे लाडू खूप फायद्याचे आहे. त्याच्यानंतर पुन्हा आपल्या म्हणजे आता एखादी महिला जर हे असेल, गर्भवती असेल तर तिच्यासाठी सुद्धा हे लाडू खूप पौष्टिक आहे. छोट्या मुलांसाठी खूप पौष्टिक आहे हे लाडू. म्हणून हे लाडू नक्कीच असं सर्दीमध्ये, थंडीच्या दिवसामध्ये करा आणि खा सगळ्यांनी. याला म्हणजे थोडासा खर्च आहे जास्त, पण मग आता स्वतःच्या शरीरासाठी स्वतःची काळजी घेणं पण तेवढंच गरजेचं आहे. आता तर हे आपल्या अडअडचणी आपल्याला येतच असतात प्रत्येक गोष्टीमध्ये, तर मग आपण सगळ्याच गोष्टींना सामोरं जातोच ना. तसं मग स्वतःची काळजी घेण्यासाठी, आपल्या मुलांची, घरातल्यांची काळजी घेण्यासाठी थोडं चांगलं खाणंपिणंही गरजेचं असतं. म्हणून आता जरा आता थंडीचं म्हणजे खूपच प्रमाण वाढलेलं आहे, त्यामुळे नक्कीच हे लाडू करा आणि सगळ्यांनी त्याचा आनंद घ्या. आणि माझी रेसिपी कशी झाली आहे लाडूची, कसे झाले ते मला कमेंट्समध्ये सांगा. मला भरपूर प्रेम द्या, लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण एक व्हिडिओसाठी मी पण खूप मेहनत करते मंडळी, त्यामुळे नक्की लाईक करा. लाईक करणं म्हणजे तुमचं प्रेम मला असं दिसतं की किती प्रेम करतात माझ्यावर. ते तुमचं एक लाईक मला खूप अशी ऊर्जा देतं की असं काहीतरी बनवावं, व्हिडिओ करावं आणि तुमच्यापर्यंत म्हणजे तुम्हाला दाखवावं, ते शेअर करावं, म्हणजे मलाही चांगलं वाटतं. बघा मंडळी, आपले लाडू किती कमी वेळामध्ये तयार झालेले आहे आणि कसे झाले हे नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला मग आपण भेटूया आता पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.